Hi friends, welcome back to Play with Ovi. आज आम्ही आलोय मिसळ खायला. चला, तुम्हाला दाखवते.
चला. हे बघा, हे आम्ही आलोय सात्विक मिसळमध्ये. इथे अनलिमिटेड दम special tandoori misal मिळते आणि अनलिमिटेड सात्विक मिसळ सुद्धा आहे 99. बघू शकता इथे दम बिर्याणी, दम बिर्याणीला कसा दम दिला जातो तशा टाईप असा दम देऊन ही मिसळ आहे. ही मटक्यामध्ये खूप सुंदर मिळते. हाय अद्वैत, हाय बाबू, हाय ओवी, तुझे दाखव. आणि आम्ही घेतल्यात पावभाजी आणि या सगळ्यांनी घेतले दम मिसळ, स्पेशल तंदुरी दम मिसळ आहे जी मटक्यामध्ये मिळते. तुम्ही बघू शकता किती छान सुंदर आहे आणि सॅम्पल पण आहेत. आणि ही वेगळ्या प्रकारची अशी त्यांची ठेचा आहे, चटणी खूप सुंदर आहे. चला तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्ही पावभाजी सुद्धा बघू शकता, खूप सुंदर आहे. हे बघा किती सुंदर अशी पावभाजी आणि असे अनलिमिटेड लिमिटेडमध्ये पावभाजी 99, 6 पाव मिळतात त्यामध्ये. हाय ओवी, ओवी दाखव. ओवीनी घेतली आहे पावभाजी आणि या सगळ्यांनी घेतली आहे स्पेशल दम तंदूरी मिसळ आणि मी पण घेतली आहे पावभाजी. खूप छान असं सात्विक मिसळ म्हणून येते. कशी आहे ओवी ते? छान आहे ना? हे बघा, ही आहे सात्विक मिसळ जिथं आम्ही मिसळ खायला आलोय. त्यांनी त्याचे बेनिफिट्स तिथे दिले आहेत की या सात्विक मिसळमध्ये पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या मसाल्यांचा वापर केला आहे, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. रसायन विरहित लाल मिरची व हळदीचा वापर असल्यामुळे जळजळ होत नाही. मिसळ बनवताना कोणती पिसळलेल्या कोथिंबीरीचा वापर केला आहे, त्यामुळे व्हिटॅमिन बी मिळते. असं त्यांनी अनेक वेगवेगळे फायदे सांगितले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.